काय सांगा?
सर्वात आधी राष्ट्रीय
सुनील बूम नीचे लेते रहो.
इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने. आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून 21 जून आपण दरवर्षी साजरा करत असतो. आणि ह्या वर्षीसुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतो आहे. आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगा दिवस साजरा होतो आहे. शाळांमध्ये होतो आहे, कॉलेजेसमध्ये होतो आहे. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मला भुसावळ सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इथे जवळपास 3 ते 4 हजार लोकांचा योगाचा आज कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, इथल्या DRM madam, collector साहेब व सर्व इथले अधिकारी असतील, सगळे भुसावळ तालुक्यातले लोक असतील, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता, म्हणजे योग रोज केला पाहिजे, कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे.
आज एक योगा आपण बघितलं असेल, एक पृथ्वी एक स्वास्थ्य ही घोषणा मोदींनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि दररोज आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे. आपल्या मानसिक संतुलनासाठी, शारीरिक संतुलनासाठी हा योगा अतिशय आवश्यक आहे. म्हणून मोदीजींनी याचा प्रचार प्रसार देशभर नाही तर जगभर केलेला आहे. संपूर्ण जगामध्ये बघतो आपण आज योग दिनाच्या निमित्ताने सर्वदूर योगा केला जातो आहे. पण दररोज योगा म्हणजे जवळपास आज 180च्या वर देशांमध्ये हा योगा जाऊन पोचलेला आहे. आपलं स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल आणि खरंच मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल तर योगा करणं हे अतिशय आवश्यक आहे. तर हा संदेशसुद्धा मोदींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की आपण दररोज थोडा वेळ काढून सकाळी योगा हा केलाच पाहिजे. आपली शरीर प्रकृती चांगली ठेवली पाहिजे, खानपान चांगलं ठेवलं पाहिजे. मोदींनी ज्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे, कारण यांचा मोदींचा भर हा योगा.
साजरा करण्यात येणार आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली ही मोठी भेट आहे, ज्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे, हे सगळं धकाधकीचं जीवन, कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे, सगळे लोक तणावाच्या खाली असतात. अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, स्वतःच्या माइंडला थोडासा रिलीफ द्यायचा असेल, तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे. हे मोदीजींनी जगाला दाखवून दिलेलं आहे. आणि स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती 18-18 तास काम करतो, त्याचा 18 तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो, तुम्ही योगा करा, तुम्ही फिट अँड फाईन राहाल आणि जगासाठी काम करू शकाल.